मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए।
नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. बरेच जण मला म्हणाले की मी खूप फास्ट बोलतो, तर या व्हिडिओमध्ये मी आता थोडं स्लो बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. सर नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर वाघ, दरकवाडी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओके.
हा सर, आता एक सेटिंग व्हायला पाहिजे. आता खरं ते आपण सर सोडलं गेला आता. पाणी मी ज हा फुलं लागली.
हं, फुलं लागलेली आहेत, बऱ्यापैकी फुलं लागली आहेत तुमच्या प्लॉटला.
पाणी मी जेमतेम दिलं समजा, आता कमी दिलं.
हां हां हां
आता तुम्ही म्हणता थोडं वाढत वाढू पाणी आता.
हां आता पाणी थोडंसं थोडंसं देऊयात आपण, का पाणी यासाठी द्यायचं की थोडेसे खतं सोडायचे आहेत.
हं, हं.
आणि लवकर सेटिंग होण्यासाठी एक खूप चांगलं औषध आहे, परफेक्ट औषध आहे, एक एक नंबर औषध आहे. काय माहीत आहे का?
कोणता?
दुपारचं ऊन.
<laughs> दुपारचं
<laughs> ऊन सगळ्यात भारी औषध म्हणजे ऊन.
ऊन.
शेवगा झाड हे टेम्परेचर लवर आहे, त्याला ऊन आणि टेम्परेचर जास्त ज्या ठिकाणी आहे, ज्या प्रदेशात आहे त्या ठिकाणी याला फुलं चांगले लागतात, सेटिंग चांगलं लागतं, लवकर लागतं आणि शेंग देखील चांगल्या क्वालिटीची तयार होते.
टेम्परेचर. हं, हं.
त्यामुळं सगळ्यात रामबाण औषध आहे ऊन.
ऊन.
पण ते आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहे.
नाही.
आपल्या कंट्रोलमध्ये आहे का? नाही आहे. ऊन पडलं तर चांगली गोष्ट आहे, नाही पडलं तर आपण वेळ लागेल थोडा आपल्या सेटिंगला. मग आपण थोडंसं संजीवक, उत्तेजक याचा वापर करून झाडाला थोडंसं फोर्स करूयात की बाबा रे आमचं सेटिंग करून दे लवकर, आहे की नाही.
हं, हं. हा हा. हा.
आणि सेटिंगसाठी दुसरा महत्त्वाचा बॅग येतो उन्हानंतर थोडासा ट्रेस, पाण्याचा ट्रेस.
फ्रेश. हा.
हां, कशानुसार? जमिनीनुसार, जमिनीच्या पोतनुसार.
जमीन. हं, हं.
जमीन हलकी, मध्यम, भारी कशी आहे त्यानुसार तो आपण पाण्याचा ताण सांगतो. ऑलरेडी ते कित्येक व्हिडिओमध्ये मी रिपीट केलेलं आहे, या व्हिडिओमध्ये रिपीट करत नाही. तिसरा भाग, दुसरा झाला पाण्याचा ताण, तिसरा येतो मधमाशी.
मधमाशी.
पॉलिनेशनसाठी, परागीभवनासाठी मधमाशीचा रोल खूप महत्त्वाचा आहे.
हा हा. हा.
हे जे पराग तुमच्या भागात फुलं दिसत आहेत ना, याचं परागीभवन होण्यासाठी लवकर म्हणजे फास्टमध्ये परागीभवन होण्यासाठी मधमाशी महत्त्वाची आहे.
हं. मधमाशी.
आणि मधमाशी जर प्लॉटमध्ये आली तर ती बऱ्याच झाडाच्या फुलावर जाऊन बसते. पुष्कळ मधमाशा आल्या तर मग ते ॲट ए टाईम आपल्या पूर्ण प्लॉटमध्ये पराग जे असतात ते एका फुलावरून दुसऱ्या फुलावर, दुसऱ्याहून तिसऱ्या, तिसऱ्यावर असं ते
हं, हं. सर, पण हे थोडं कडक, थोडं कडक वाटलं थोडं.
कडक कशाला ते तुम्हाला मोगऱ्याची फुलं थोडंच येते नरम वाटायला.
नाही.
हो राजे, <laughs> कडक नाही, बरोबर आहे.
<laughs> नाही का?
<laughs>
फरक भवन व्हायला पाहिजे पण.
परागीभवन व्हायला पाहिजे. हे पिवळे पिवळं दिसतं ना, हे हे पोलन्स आहे त्याच्यावर, है ना, याच्यावर पोलन्स आहेत, बारीक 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 आहेत, ते आपल्या डोळ्यांसुद्धा दिसणार नाहीत.
हा, मधमाशी. हा हा हा. हा हा. हा हा.
तर हे पोलन्सचं या फुलावर दुसऱ्या फुलावर जाऊन यांचं पॉलिनेशन म्हणजे काय म्हणतात त्याला, काहीतरी शब्द आहे त्याला, परागीभवन आहे हो, त्याला काहीतरी शब्द आहे.
हा ना. फरक
पुंकेशर आणि स्त्रीकेशर यांचं मिलन होऊन मग आपली शेंग तयार होत असते, है ना. तर ते पुंकेसर आणि स्त्रीकेशराचं मिलन करण्यासाठी मधमाशी खूप गरजेची आहे आणि महत्त्वाची सुद्धा आहे. आता हे बघा, हे कसलं ऊन पडलं आहे, बघूया तुमचा चेहरा कसा उन्हात, हां आहे का नाही ऊन? हे असलं ऊन पाहिजे. असं ऊन असलं ना सेटिंग बऱ्यापैकी चांगली होऊन जाते, है ना. हे ती तीन महत्त्वाचे भाग सांगितलेत मी. आणि बाकीचं आपण काय करतो मग, एक प्लॅनोफिक्स द्यायला सांगतो. हां, त्याच्यामध्ये एन ए ए घटक आहे, नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिड. त्याने काय होतं, फुलगळ कमी होते आणि फुलगळ नाही झाली तर फुलं टिकले झाडावर तर मग त्याचं लगेच परागीभवन होणार आहे.
बस मला काय म्हणायचं होतं, इलायची ताळगुळ ताळगुळ हाना म्हणता तुम्ही,
हो,
तर बिगर हाणण्याचं सुद्धा माशी येऊ शकत नाही का? हे- हे- याचे समजा
येते ना, येते ना, येते येते ना, येते ना. तुमचं नशीब कसं आहे माहिती आहे का, तुमच्या दोन्ही बाजूला काय द्राक्षाच्या बागा आहेत आणि द्राक्षाच्या बागावर काय केलं जातं, फवारण्या, स्ट्रॉंग फवारण्या असतात त्यांच्या बऱ्याचशा.
द्राक्ष फवार.
कदाचित त्या कारणामुळे मधमाशा नसतील. नाशिकमध्ये मी गेलतो एका निफाड ठिकाणी, निफाडवाले तिथं भर भरपूर द्राक्षाच्या बागा होत्या.
हां हां.
त्यांचं तेच दुःख होतं की सर इथं भरपूर द्राक्षाच्या बागा आहेत, त्यामुळे मधमाशाचे पोळंसुद्धा नाही आहेत. पण तुमच्या इथं पलीकडे दाटी आहे झाडांची, जरा मोठ्या मोठ्या झाडांची, लिंबाचं झाड याचं त्याचं आहे ना. त्या ठिकाणी तुम्ही ताक गुळ विलायची फवारणी यासाठी करा की मधमाशांना जर तो सेंट गेला, ताक गुळ विलायची आणि दालचिनी, आता आपण त्याला तसं म्हणूयात, ताक गुळ विलायची म्हणण्यापेक्षा त्याला दालचिनी ॲड करूयात आपण त्यामध्ये.
हं, हं.
तर ताक गुळ विल ताक गुळ विलायची दालचिनी याची फवारणी करून मधमाशांना, दालचिनी म्हणजे ते काळी मिरी नाही, दालचिनी ते साल असते बघा, मसाले भातामध्ये दिसते जनरली, लग्नामध्ये मसाले भात खातो ना आपण, खिचडी, अशी बोटभर दालचिनी दिसते त्यात, ती ते ती दालचिनी.
दालचिनी कोणती ते आपलं ते काळी मिरी? हा हा ती. हा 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 आले आले आपल्या
हा, तर त्याची पावडर तयार, त्याची पावडर तयार करायची. त्याचा सेंट जो आहे ना तो पसरतो आणि मधमाशी त्याच्या मोहळं मोहळावर जी मधमाशी असते, त्याचं घर जे आहे मोहोळ म्हणजे, तर त्या मोहळापासून तीन किलोमीटरच्या परिघामध्ये मधमाशी भ्रमण करत असते, मकरंद शोधत असते.
सेंटर सेंटर. हं, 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 हं,
तर त्यामुळे इथं आजूबाजूला कुठे सेंट गेला, एकाच किलोमीटरपर्यंतची सुद्धा मधमाशी इकडे येऊ शकते.
हं. तसं मग अडीचशे लिटर पाण्याला किती खत लागणार आपल्याला?
अडीचशे लिटर पाण्याला आता मी वीस लिटरचं प्रमाण सांगत असतो, आता त्याला गुणाकार करून घ्या.
अडीचशे तीनशे समजा. <chuckles> बरं बरं, वीस लिटर सांगा.
सांगितलं आहे मागचे, सांगू का?
हा तरी सांगा.
तुम्ही व्हिडिओ पाहत नाही याचा अर्थ, पाहता का?
व्हिडिओ नाही, व्हिडिओ पाहतो ना. नाही मग मला डबल डबल पाहून नाही करावं लागेल ना मग. तसे तर पाहतो तुम्ही.
<laughs> डबल पाहायचा त्रास नका घेऊ, सांगतो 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 राजा सांगतो.
बरं बरं.
आता तुमचं मी काय करतो, आता तुम्हाला पंचवीस लिटरसाठी प्रमाण सांगतो, त्याला तुम्ही दहानी गुणाकार करून घ्या.
चालेल.
पंचवीस लिटरची टाकी आहे उदाहरणार्थ आपली, तर त्यासाठी अर्धा लिटर ताक घ्या.
अर्धा.
हां, आंबट ताक असेल तर खूप चांगलं. आणि अंदाजे दीडशे शंभर दीडशे ग्रॅम गूळ घ्या.
शंभर दीडशे ग्रॅम.
काळा गूळ असेल तर चांगली गोष्ट आहे, म्हणजे सेंद्रिय गूळ असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर जो असेल तो अवेलेबल तो घ्या. आणि चार पाच विलायची घ्या, त्याचा पावडर तयार करा, त्यात टाका, भिजत ठेवा अर्धा एक तास किंवा रात्रभर भिजवलं तरी चालतं.
चार पाच किलो.
बरेच जण रात्रभर भिजवतात, सकाळी मारतात तेही चालतं. आणि एक बोटभर आपली साल दालचिनी, ब बोटाचे दोन पेर एवढे एवढे एवढी दालचिनी जरी घेतली साल तरी चालते, त्याची पण पावडर तयार करा.
दालचिनी.
आणि ते टाका. याला दहा गुणाकार करायचा, म्हणजे तुमची अडीचशे टाकी होऊन जाते. आणि त्याची फवारणी कधी कराल?
सकाळी दहा वाजता.
परफेक्ट, दहाच्या अगोदर.
दहाच्या.
हां, ऊन पडलं, कोवळं ऊन पडलं ना, चालू करून द्यायचं आपल्या फवारणी. त्यावेळेस काय होतं, मधमाशा बाहेर पडतात.
लगातार दोन एक घेणार समजा.
काय
लगातार दोन दोन समजा.
एक करा, हां, उद्या नका घेऊ, तीन चार दिवसात गॅप ठेवा.
आज घेतली का उद्या उद्या नाही का? तीन चार दिवसात.
तीन चार दिवसांनी परत घ्या. हां, एकदा मधमाशीने आली तर आपण त्याला परत बोलूयात, परत इन्व्हिटेशन पाठवूयात, आहे ना. तर तिसरा भाग झाला. पहिला भाग काय सांगितलं, ऊन. जसं ऊन आता पडलं आहे, या उन्हात जर सेटिंग चांगली होणारच आहे. आणि नंतर पाण्याचा थोडा त्रास त्रा सॉरी ट्रेस ताण देणे, है ना. आणि तिसरा भाग आहे मधमाशी. चौथा भाग सांगितला मी तुम्हाला प्लॅनोफिक्स आणि फुलगळ कमी होईल. हां, ह्या चार गोष्टी जरी केल्या तुमचं सेटिंग लवकर होईल. पण या चार तुम्ही तीन गोष्टी केल्यात, चार चारपैकी तीन गोष्टी केल्यात आणि दुपारचं ऊन नसेल तर सेटिंग व्हायला वेळ लागेल, आहे की नाही. पण आता देर आहे दुरुस्त आहे असं म्हणूयात किंवा जो हो गया सो हो गया म्हणूयात आपण. आता ऊन पडायला लागले तर आता सेटिंग करून घ्यात लवकर. तरी तुमचा माल निघाला, सॉरी टू से, पण दीड दीड दोन महिने तर लागतील बघा. हां, कारण तुमचा प्लॉट मी पूर्ण पाहिला. किती एकरचा प्लॉट आहे? दीड एकरचा प्लॉट आहे.
हा.
पूर्ण प्लॉट आपण फिरलो आहे ना. नाही, मी पाहिजे तर समाधानकारक नाही आहे प्लॉटबद्दल, सॉरी टू से. मला पुन्हा एकदा बोलतो मी तुम्हाला की ठीक आहे, पण हरकत नाही, दोन महिने ते लागतील. आणि तेव्हा माझ्या मते पंचवीस तीस तीसच्या आसपास तुम्हाला पंचवीस ते तीसच्या आसपास रेट मिळेल. जो काय माल निघेल तो माल चांगला काढून द्यायचं काम मी करतो. माल तुम्हाला पण अगदी फांदी तुटेपर्यंत माल काढून द्यायचं काम माझं आहे. रेट माझ्या हातात नाही, कोणाच्या हातात नाही आपल्या, आहे का नाही. माल जास्त निघेल त्यावेळेस मग रेट डाऊन होतो. आज माल नाही आहे म्हणूनच रेट आहेत, आहे का नाही. अजून काही
बस बस.
नाराज झालात मी बोलल्याबद्दल?
नाही, नाराज नाही झालो. नाराज कसं आहे?
माझ्यावर नाराजी नाही ना?
नाही नाही, अजिबात नाही.
मला सोडून द्यायचं तुम्हाला. इथं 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 तुम्ही जावा रस्त्याने, असं का नका करू मला.
नाही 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 आता नाही.
सोडणार ना?
मग मग नाही, अजिबात नाही.
जिथून आले तिथं सोडणार ना? हां, नाराज नका बरं का. का होतं, shevga शेती अशीच असते.
नाही नाराज.
shevga शेतीमध्ये काय थोडंसं गणित, बऱ्याच वेळा गणित चुकतात आपले, है ना. कधी वातावरण चुकवतं, कधी आपण चुकतो.
हम्म.
अशी गणित चुकले की मग त्याला बरोबर करायला, खाडाखोड करायला जरासा वेळ लागतो.
हा.
पण नाराज नका होत, माल काढून देतो तुम्हाला.
नाही.
माल पाहून तुमचं मन प्रसन्न होईल. मार्केटमध्ये आपला वीस पंचवीसचा रेट जरी भेटला तरी परवडतो आपल्याला शेवगा, पण खर्च कमी करायचा.
हा, मग मग त्या हिशोबाने केलं ना आपण.
हां, नाही करू करून देतो, काही इश्यू नाही. अजून काही प्रश्न
बस आता झालं ना.
झाले ना?
हा.
खरंच नाराज नाही ना?
नाही, खरंच नाराज नाही.
<laughs> Okay, thank you, thank you, धन्यवाद.
<chuckles> Thank you sir, धन्यवाद आल्याबद्दल.
धन्यवाद माऊली, ज्ञानेश्वर नाव आहे तुमचं, ज्ञानेश्वर माऊली, धन्यवाद आल्याबद्दल. काय धन्यवाद केले तुम्ही.
हा, आल्याबद्दल धन्यवाद, टाइम दिल्याबद्दल आम्हाला.
ओके ओके.
आणि डबल यावं आमच्याकडे बंगल्यावर.
<laughs> परत परत कशाला येऊ आता?
नाही नाही, डबल माल आल्यावर.
तुम्ही जर प्लॉट चांगला सेट केला, शेवगा शेंगाची भाजी खायला शेतातच करू आपण.
हा. सततच.
हां, मी भाकरी घेऊन येतो वाटलं घरून.
नाही नाही, बाकी नानाच काम नाही ना.
आणतो ना मी भाकरी बांधून आणतो.
नाही.
जवळच आहे ना संभाजीनगर, किती लांब आहे इथून? पंधरा वीस किलोमीटर, तीस चाळीस
हा, नाही, चाळीस चाळीस.
चाळीस चाळीस पन्नास किलोमीटर. मी भाकरी घेऊन येतो, शेंगाचे भाजी आपण इथंच बनवू मस्त. मी व्हेज माणूस आहे, शंभर टक्के व्हेज आहे, नॉनव्हेज चालत नाही आपलं, हेच नॉनव्हेज आहे.
हा, चालेल.
काय नॉनव्हेजपेक्षा भारी आहे की नाही शेंगा? हा मग चालतंय मित्रांनो, धन्यवाद. Thank you sir.